15 वर्षापासून स्वर्गीय हरिश्चंद्र फाउंडेशनच्या माध्यमातून आपण उपेक्षित गरजवंत विद्यार्थी, त्याचबरोबर अशी काही कुटुंब आहेत की त्या कुटुंबांना दोन वेळचं पुरेसं अन्न मिळत नाही, अशा कुटुंबांना आपण गेली 15 वर्षापासून जी काही मदत दात्यांच्या माध्यमातून मिळते ती मदत आपण तिथपर्यंत पोहोचण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत. आणि महत्त्वाचं असं आहे की ही मदत पोच करत असताना समाजाचा किंवा जातीचा स्तर न बघता आपण त्या जे काही वंचित लोक आहेत, आर्थिक गरजवंत लोक आहेत की ज्यांना बाबा त्यांची परिस्थिती बेताची आहे, म्हणजे जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आपण स्वर्गीय हरिश्चंद्र फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही दाते लोक आहेत त्यांच्या माध्यमातून आलेलं दान आपण त्या गरजवंतापर्यंत पोहोचण्याचा छोटासा प्रयत्न करत असतो. आणि हे करत असताना शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, त्याचबरोबर आरोग्याचं असेल, शेतीवर्धक काम असेल, ही कामं देखील संस्थेच्या माध्यमातून आपण वेळोवेळी करत आलो आहोत. आणि कोविड काळामध्ये देखील आम्ही दुर्धर जे रोगाने ग्रस्त होते कोविडने किंवा पॉझिटिव्ह झालेले लोक, त्यांनाही आपण छोटासा मदतीचा हात वस्तू स्वरूपात, त्याचबरोबर त्यांना मानसिकसुद्धा आधार दिला, आरोग्याच्या सोयीसुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न केला. प्रशासनाची मदत घेऊन, सहकार्य घेऊन समाजातील तळागाळातील जे काही वंचित घटक आहेत, त्याचबरोबर या वंचित घटकांना मदत करत असताना दाते लोकांचं खूप मोठं बहुमोल असं योगदान मला मिळत गेलेलं आहे. स्वर्गीय हरिश्चंद्र फाउंडेशन केवळ वैयक्तिक हिताकरता किंवा स्वतःचं नाव होण्याकरता न करता दात्यांच्या माध्यमातून हे फाउंडेशन चालत आलेलं आहे. आणि शाळेची ज्या मुलं आहेत, आता आज आपण दहावीच्या मुलांसाठी शैक्षणिक छोटीशी शैक्षणिक वस्तू आपण दिल्या, त्याचंही खूप समाधान वाटलं. आणि हे काम करत असताना मुलांना यातून ऊर्जा मिळते. जी गरजवंत मुलं आहेत, उपेक्षित मुलं आहेत, हुशार आहेत, होतकूर आहेत, परंतु आर्थिक परिस्थितीने बेहाल असणारी मुलं, या मुलांना आपण छोटीशी प्रेरणा देण्याचं काम करून त्यांना ऊर्जा दिली आहे.
स्वर्गीय हरिश्चंद्र फाउंडेशनच्या वतीने दहावी विद्यार्थी व विद्यार्थिनींना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. करकंब रमाई निवास येथे दहावी विद्यार्थी व विद्यार्थिनींना बोर्ड परीक्षेस उपयोगी येणाऱ्या साहित्याचे वाटप साक्षी गायकवाड, भूमिका गायकवाड, आरती गायकवाड, साक्षी कंदारे, रणवीरा सरवदे, आरती शिंदे, मानव सरवदे, सम्राट शिंदे, तेजस शिंदे या सर्व विद्यार्थिनींना व विद्यार्थ्यांना स्वर्गीय हरिश्चंद्र फाउंडेशनचे अध्यक्ष श्रीकृष्ण गायकवाड कांबळेसाहेब, नितीन गायकवाड सर, शिंदे साहेब, Siddheshwar Waghmare, Gorakh Gaikwad, Rohit Topsundar, Vijay Gaikwad, doctor Jyoti Gaikwad madam, Tejaswini Gaikwad madam, Gaikwad madam, Swami madam या सर्व मान्यवरांच्या हस्ते अधिक विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले व विद्यार्थ्यांना शिकाल तर टिकाल अशा वक्तव्यामध्ये नितीन गायकवाड सर कार्यक्रमावेळी बोलले.